सत्तेत येऊन जनतेची लूट करणारी टोळी संसदेत पाहिली. मानवतेच्या न्याय हक्कासाठी लढणारी नेते मंडळी, पुढारी मंडळी लाचार होताना पाहिली. सध्याचं महाराष्ट्राचं वातावरण थोडंसं तापलेलं दिसते. याचं कारण सलग 4 वेळेस उपमुख्यमंत्री राहिलेल्या अजितदादा पवारांच्या मुलाने जो कांड केलेला आहे महारवतनातल्या जागेचा, 300 कोटी रुपयात ती जमीन खरेदी केल्याचं प्रकरण समोर आलेलं आहे. त्या जमिनीची खरी किंमत 1804 कोटी रुपये आहे आणि हा प्लॅन सलग 6 महिने चालू होता. तिथल्या तहसीलदाराला सध्या निलंबित केलेला आहे आणि ज्याच्याकडे हे वतनदारी होती, या वतनाची पॉवर ऑफ अटर्नी ज्याच्याकडे आहे, शीतल तेजवानी, या माणसाने ती जमीन फक्त 300 कोटी रुपयामध्ये पार्थ पवाराला विकली. आता पार्थ पवाराचा वडील शेवटी उपमुख्यमंत्री आहे, त्याच्यामुळे असे कितीही प्रकरण तो दाबू शकतो आणि जनतेला लुटू शकतो, जनतेच्या प्रॉपर्ट्या पोराच्या नावावर करू शकतो किंवा इतर नातेवाईकांच्या नावावरती करू शकतो. पण ह्याच्यामध्ये आपण जनतेने त्यांना निदान निवडणुकीच्या टायमिंगला तरी सबक शिकवलं पाहिजे, बरोबर? नाहीतर हे एक ना एक दिवस 100% महाराष्ट्राला विकून खाल्ल्याशिवाय राहणार नाही ते. तसा काय प्रकार आम्ही होऊ देणार नाही. यांची काय लायकी तवा तेवढी. जर हे हरामखोर राजकारणी असंच जर करत राहिले तर नेपाळच्या नागरिकांनी ज्या प्रकारे नेपाळमध्ये उद्रेक निर्माण केला होता त्याच प्रकारे महाराष्ट्रातल्या राजकारण्यांना तुडवल्याशिवाय राहणार नाही. आमच्या आजोबाच्या काळामध्ये महाराष्ट्राला शरद पवारांनी लुबाडलं, लुटून खाल्लं, तसे थोडे बहुत चांगले कामं केले. पण आता जी कोट्यावरती जी त्यांची प्रॉपर्टी आहे ना, ती काही उगाच झाली नाही माय. लुटलं, लुबाडलं, त्याच्यामुळे त्यांची एवढी प्रॉपर्टी वाढली. त्याच्यानंतर आमच्या वडिलांच्या कालखंडामध्ये 70,000 कोटी रुपयाचा घोटाळा केला. ते तर सगळं जग जाहीरच आहे, सिंचन घोटाळा. असे कितीतरी घोटाळे ते करत राहतात, दाबत राहतात, करत राहतात, दाबत राहतात.
आपल्याला जनतेला त्याची भनक सुद्धा लागू देत नाहीत. आणि जरी भनक लागली तर थोडे दिवस वातावरण गरम राहतं, परत अजून थंड होऊन जातं. माझा आबा, माझा काका, माझा अण्णा असं करून आपण अजून परत त्यांना उरावर चढवून घेतो आणि त्यांचीच चापलुसी करतो, त्यांचेच बूट चाटतो, त्यांच्याच सतरंजा उचलतो. हे कुठंपर्यंत आपण करायचं? हीच शर्मेची बाब आमच्या काळजाला चिरत जाते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या क्रांतीतून उसळलेला ज्वालामुखी आम्हाला प्रेरणा देत राहतो. पण मला खंत याच गोष्टीची वाटते की आम्ही महापुरुषांचे कथा, कादंबऱ्या, पुस्तकाची पानं चाळून सुद्धा गुलामीच्या बंधनात अडकत चाललेलो आहोत. माणुसकीला काळीमा फासणाऱ्या नीच प्रवृत्तीला चालना देणाऱ्या फडणवीस सरकारचा मी या ठिकाणातून जाहीर निषेध करतो आणि स्वतःच्या पोराचा काळा बाजार लक्षात घेता माननीय उपमुख्यमंत्री अजित पवारांनी उपमुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्यावा अशी ही विनंती करतो. भीम पॅन्थर सामाजिक संघटनेचे उपाध्यक्ष संघर्ष राजेंद्र भालेराव, 8766023480.